अकोल्याच्या हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ता जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ निदर्शन देण्यात आले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावरून भगवा दहशतवाद या शब्दप्रयोगाबाबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा यावेळी तीव्र शब्दात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला.
निषेध असो जितेंद्र आव्हाड. अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र समन्वय समिती अकोलाच्या वतीने श्री जि जितेंद्र आव्हाड यांनी सनातन धर्माबद्दल नीच बौद्धिक पातळीनुसार सनातन धर्माचा जो प्रचंड मोठा अपमान केला आहे आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा अतिशय घाणेरड्या शब्दात सनातन हिंदू धर्माचा अपमान केला आहे आणि एका मोठ्या षडयंत्राची ही सुरुवात दिसते आहे. हिंदू धर्म आणि सनातन धर्म याच्यामध्ये भेद करण्याचा परि विचार या लोकांचा दिसतो आहे, पण सनातन आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म हा प्राचीन हिंदू धर्म आहे. या भारतातले सगळे हिंदू हे सनातनीच आहे आणि सगळे हिंदू सुद्धा हे सनातनी आहे आणि सगळे सनातनी हे हिंदू आहे. हिंदू आणि सनातनमध्ये अशी फूट पाडण्याचा नाकाम प्रयत्न जितेंद्र आव्हाड आणि या लोकांनी सुरू सुरू केलेला आहे. याचा आम्ही आज जाहीर निषेध करतो. आज आम्ही कदान पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दाखल केली आहे. जितेंद्र आव्हाड आणि पृथ्वीराज चव्हाण या दोघा धर्मद्रोह्यांच्या विरुद्ध या दोघा धर्मद्रोह्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार दाखल केली आहे. त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
तुमचं नाव काय?
मी उदय महा, संयोजक, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, अकोला.